आपण नवीन फ्लॅट घेतल्यावर ती सिंगल बिल्डिंग असो, अपार्टमेंट असो की टाऊनशीप असो, त्याचं रजिस्ट्रेशन करून society हँडओव्हर करणं ही प्रक्रिया अतिशय महत्त्वाची असते. पण काही वेळा बिल्डरकडून ही प्रक्रिया योग्य प्रकारे पार पाडली जात नाही. काय कारण असतात बरं यामागे? बिल्डर्सना नेमक्या यामध्ये कोणत्या अडचणी येतात आणि त्यावर मात करायची म्हणली तर त्यांच्याकडे काय नेमके उपाय असतात, याविषयी बऱ्याचदा डेव्हलपर्सना, विकसकांना माहिती नसते. तर याच सगळ्याविषयी या नवीन एपिसोडमध्ये ए टू झेड हाऊसिंग सोल्युशन्सच्या आपण गप्पा मारणार आहोत. आणि नेहमीप्रमाणेच आज आपल्यासोबत आहेत Sanjay Suryavanshi sir, founder Society Plus.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, हा विषय अतिशय वेगळा पण तितकाच महत्त्वाचा आहे मला वाटतं.
हो हो नक्कीच नक्कीच.
तर आपण सुरुवात करूया. म्हणजे आज जर बघितलं आपण तर पुणे मेट्रोपॉलिटन रिजनच बघितलं आपण, म्हणजे ज्यात पुणे, पिंपरी चिंचवड आणि सगळे सबर्ब्स येतात, तर कन्स्ट्रक्शनचा नेमका सिनॅरिओ स्टेटस काय सांगता येईल तुम्हाला?
बरोबर. सर, पुणे हे आता काय म्हणतात ना, पूर्ण भारतामध्ये सगळ्यात एक सेफ सिटी म्हणून एक तर नावारूपाला आलं आहे. आणि आपण आज बघितलं तर पुण्यामध्ये, पुणे आणि पुणे सबब म्हणतोय, म्हणजे पुणे पी सी एम सी आणि सबब धरून आपण पुणे म्हणू, पुणे रिजन. तर पुणे रिजन हे असं झालं आहे की शिक्षणासाठी महत्त्वाचं शहर आहे. आज I T इंडस्ट्रीमुळं नोकरीसाठी महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जे रिटायर्डला झालेल्या लोकांसाठी सुद्धा सेफ सिटी म्हणून, सुरक्षित शहर म्हणून आणि सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध असणारं शहर म्हणून हे नावाजलं आहे. आणि त्यामुळं आज आपण बघतो तर पुण्यामध्ये सगळ्या ठिकाणी, म्हणजे पुण्याच्या कुठल्याही एरियात जा तर कन्स्ट्रक्शन हे चालू आहे आणि कन्स्ट्रक्शन मोठ्या प्रमाणावर होतं आहे आणि त्याचीच मागणी पण तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळं मी असं सांगेन की पुण्याला आता म्हणजे भारताच्या टॉप थ्री शहरामध्ये पुण्याचं नाव आहे मागणी असण्यासाठी. त्यामुळं इथल्या डेव्हलपरसाठी ही एक सुवर्णसंधी आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं, कारण रिक्वायरमेंट पण तशाच आहेत. रेग्युलर रिक्वायरमेंट आहे, मिड सेगमेंटची रिक्वायरमेंट आहे, लक्झरी सेगमेंटची आणि सुपर लक्झरी सेगमेंटची रिक्वायरमेंट पण आहे. आणि त्यामुळं आज पुण्यातले फक्त डेव्हलपर इथं थांबलेले नाहीत, तर इतर म्हणजे महाराष्ट्रातले, म्हणजे मुंबई पण आणि इतर राज्यातले पण डेव्हलपर हे पुण्यात येऊन आता स्थित होण्याचा विचार करतायत. एवढे मोठं पुण्याला महत्त्व प्राप्त झालं आहे.
सर, तुम्ही एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणलात की अफोर्डेबल हाऊसिंगपासून ते प्रीमियम हाऊसिंगपर्यंत सगळी रेंज आणि व्हरायटी आज आहे अवेलेबल.
बरोबर.
ग्राहक तेवढे आहेत, तर त्याच्यामुळे डेव्हलपर्सना पण खूप वाव आहे.
येस येस शंभर टक्के आहे.
एक सर आकडेवारी काही सांगायची म्हणली तर दरवर्षी पुण्यात आणि परिसरात साधारण किती अपार्टमेंट्स किंवा society चं रजिस्ट्रेशन होतं, handover होतं?
हो, ओव्हरऑल हा अगदी खूप फिक्स आकडा सांगता येणार नाही, पण आता कॉपरेटिव्ह डिपार्टमेंटशी चांगला कनेक्ट असल्यामुळं मी आज सांगेन की हा आकडा अराऊंड दोन हजार सोसायटीज वर्षभरात या पुणे रिजनमध्ये रजिस्टर्ड होतात आणि तेवढाच जवळपास आकडा, म्हणजे आता रेरानंतर हा थोडा आकडा कमी झाला आहे, पण अपार्टमेंट कॉन्डोमिनियम पण बऱ्यापैकी प्रमाणात तशाच पद्धतीने होतात. सो आकडा असा साधारण काढला ना तर वर्षभरात तीन ते साडेतीन हजार प्रोजेक्ट रजिस्टर्ड होतात. कन्स्ट्रक्शन खूप वेगळ्या मोठ्या प्रमाणावर चालू असतं, पण प्रोजेक्ट पूर्णत्वाला जाऊन त्या स्टेजला आल्यावर रजिस्टर्ड करणं ही जी काय हे आहे प्रोव्हिजन आहे लिगल, त्याप्रमाणे आपण जर पाहिलं तर साधारण तीन ते साडेतीन हजार प्रोजेक्ट हे पुण्यामध्ये, पुणे रिजनमध्ये रजिस्टर्ड होत आहेत आणि हा आकडा तसा मोठा आहे.
ते तीन ते साडेतीन हजार प्रोजेक्ट दरवर्षी रजिस्टर होतात, हा खरंच खूप मोठा आकडा आहे.
हो हो येस, मोठा आकडा आहे.
तुम्ही आत्ता बोलताना रेरा प्रोव्हिजन्सचा पण उल्लेख केलात, तर प्रोजेक्ट हँडओव्हरचा जर एकूण विचार केला तर यात बिल्डरची लीगल रिस्पॉन्सिबिलिटी, कायदेशीर त्यांची जबाबदारी नेमकी काय आहे?
हम्म. हम्म. बरोबर. हां, म्हणजे आता आपण बघितलं की रेरा कायदा आला आहे दोन हजार सतराला. महाराष्ट्र हे राज्य असं आहे की ज्याचं रेराचा सगळ्यात जास्त इफेक्टिव्हली वापर केलेलं, एक्झिक्युशन केलेलं जे राज्य आहे संपूर्ण ह्याच्यामध्ये भारतात, ते महाराष्ट्र आहे. महारेरा जो आहे आणि त्याच्याप्रमाणे हा रे कायदा जर आला आहे तो हा सगळा कायदा आला आहे हा फ्लॅट ओनरसाठी पूर्ण एक सुरक्षितता असावी या दृष्टीने आला आहे. आणि या ठिकाणी आपण याचा वापर चांगला केला गेल्यामुळं आणि आता गेली सात आठ वर्ष झालीत हा रेरा कायदा येऊन, त्यामुळे रेराच्या प्रोव्हिजनप्रमाणे जर बघितलं तर प्रत्येक डेव्हलपरला आपला झालेला प्रोजेक्ट हा सा महाराष्ट्र cooperative society ॲक्ट किंवा अपार्टमेंट ॲक्ट म्हणजे मोफा नाईन्टीन सेवन्टी आणि कंपनी ॲक्ट या तीनपैकी कुठल्या तरी एका ॲक्टखाली तो प्रोजेक्ट रजिस्टर्ड करणं हे कायदेशीररित्या बंधनकारक आहे. आणि त्याचबरोबर मग त्याच्या लिगल फॉर्मॅलिटी पुढच्या सगळ्या आहेत, म्हणजे तोच त्याची ओनरशिप ट्रान्सफर करणं आणि ह्या सगळ्या आहेत. पण कायदेशीर जबाबदारी बिल्डरची आहे का? हो आहे. ही मोफाप्रमाणे पण होती आणि आता रेराप्रमाणे पण आहे. ती कायदे शंभर टक्के जबाबदारी आहे आणि ती त्यांना पार पाडण्याशिवाय कुठलंही त्याला डेव्हिएशन नाही आहे, असं आहे.
खरंय, म्हणजे डेव्हलपर्सना, बिल्डर्सना पण याची जाणीव आहे की ही त्यांची जबाबदारी आहे. पण बऱ्याचदा असं होताना दिसतंय की प्रोजेक्ट handover किंवा रजिस्ट्रेशन, तर या संदर्भात त्यांना अडचणी येत आहेत.
येस येस
तर या बिल्डर्सना भेडसावणाऱ्या अडचणी नेमक्या कोणत्या स्वरूपाच्या आहेत?
हां, म्हणजे सांगायचं तर आता याच्यामध्ये हे त्यांची लिगल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यांना ती पार पण पाडायची आहे, पण अडचणी पण तेवढ्याच आहेत. कारण आज आपण बघतोय की डिजिटल सगळं माध्यम हे खूप वापरलं जातं आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी आहेत, म्हणजे एक योग्य प्रकारची माहिती पण सभासदांपर्यंत, फ्लॅट ओनरपर्यंत पोचते आणि काही वेळा नको ती माहिती पण पोचते. आणि याच्यातनं काय होतंय, संभ्रम खूप मोठा निर्माण होतोय आणि तो संभ्रम निर्माण झाल्यामुळं आणि फॉर्मॅलिटी तर पूर्ण करायच्या आहेत, पण सभासदांचे प्रश्न खूप वाढले. सभासदांमध्ये विश्वासाचं वातावरणापेक्षा संभ्रमाचं वातावरण हे जास्त निर्माण होतंय आणि मग बिल्डर आपल्याला व्यवस्थित सगळं करून देतोय ना याच्याबद्दल क्वेश्चन मार्क असल्यामुळं बिल्डर जे काय देतोय त्याच्यामध्ये थोडंसं अडचण निर्माण होते. आणि त्याच्यातनं मग प्रॉब्लेम काय तर बिल्डर रजिस्ट्रेशन करताना बिल्डरला बऱ्याच अडचणी येत आहेत. म्हणजे society फॉर्म करताना कुठल्या स्टेजला करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, त्याचे कुठल्या वेळी त्याच्या सह्या घ्यायला पाहिजेत आणि हा एक अडचणीचा मुद्दा आहे. म्हणजे आता रेरा ॲक्टप्रमाणे society फॉर्म करायची त्याची प्रोव्हिजन वेगळी आहे, मग जुन्या ह्याच्याप्रमाणे म्हणजे कोऑपरेटिव्ह ॲक्टप्रमाणे रे त्याची प्रोव्हिजन वेगळी आहे. पण आता रेरा सुपरसीड करतो सगळ्यांना, त्याप्रमाणे रेरा प्रोव्हिजनप्रमाणे त्यांना रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं. पण त्याच्यात बऱ्याच अडचणी येत आहेत. म्हणजे लो सभासदांच्या सह्या न मिळणं किंवा उपलब्धता या सगळ्या गोष्टी, हा एक भाग आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर रजिस्ट्रेशन झालं तर पुढं handover करताना मात्र परत बरंच मोठं, म्हणजे आता असं झालं आहे की अवेअरनेस खूप क्रिएट झाला आहे आणि अवेअरनेस क्रिएट झाल्यामुळं आणि खूप माहिती आहे, पण ती बर योग्य आहे का अयोग्य याच्यापेक्षा माहिती उपलब्ध आहे आणि ती प्रेझेंट केली जाते आणि त्याच्यामधनं बऱ्याचशा अडचणी पण निर्माण होत आहेत असं माझं म्हणणं आहे. त्यामुळं बिल्डरला प्रोजेक्ट handover करताना पण बऱ्याच अडचणी येतात की बिल्डरला व्यवस्थित सगळं करायचं आहे, परंतु तिकडून समोरनं जो फीडबॅक यायला पाहिजे, जो सपोर्ट मिळाला पाहिजे तो मिळत नाही. काही सभासद पुढं येऊन त्या गोष्टीला रिप्रेझेंट करतायत आणि ती योग्य आहे का अयोग्य हे बघण्याचा पण विचार केला जात नाही. आणि मात्र काय होतंय, प्रोजेक्ट मात्र डिले होतो, handover डिले होतंय किंवा दोन्ही पार्ट्यांच्या समा म्हणजे काय म्हणतात ना की दोघांचं सॅटिस्फॅक्शन झालंय अशा लेवलपर्यंत तो जात नाही. मग फॉर्मॅलिटी पूर्ण करायच्या आहेत आपल्याला, ते सगळ्या पूर्ण करायच्या आहेत या पद्धतीने थोडंसं कसं तरी करून ते पूर्णत्वाला नेलं जातं. पण ओव्हरऑल जर विचार केला तर त्यात समाधान हा, सॅटिस्फॅक्शन हा मुद्दा हा फार पर्सेंटेज वाईज कमी आहे असं मी म्हणेन.
तुम्ही म्हणताय तसं थोडासा ट्रस्टचाच इश्यू कुठेतरी, म्हणजे सभासद आणि बिल्डर.
आहे, ट्रस्टचा इश्यू क्रिएट झाला दोघांमध्ये आहे, ट्रस्टचा इश्यू आहे. ज्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या त्याच्यामध्ये साशंकता भरपूर येते आणि जरी बरोबर असेल तरी हे बरोबर आहे का नाही ह्याचं कोणीतरी म्हणतात ना थर्ड पार्टी क्रेडिबिलिटीची जी गरज असते त्या ठिकाणी ती तयार होते. आणि म्हणजे हा एक आत्ता खरंच सगळीकडे मोठा भेडसावणारा प्रश्न, हा बिल्डरसाठीचा मोठा प्रश्न आहे की बिल्डर सगळं करून चांगलं देतोय, बिल्डरला सगळं व्यवस्थित करायचं आहे, परंतु असं असताना सुद्धा समोरनं प्रॉपर प्रतिसाद न मिळाल्यामुळं किंवा योग्य प्रतिसाद न मिळाल्यामुळं या गोष्टीला अडचणी येतात. आणि काही वेळा उलटी बाजू पण आहे की सभासदांना सगळं व्यवस्थित हवंय पण बिल्डरकडनं प्रॉपर प्रसिद्ध प्रतिसाद दिला जात नाही, म्हणून मात्र तिथंही अडचणी निर्माण होतात. म्हणजे हे दोन्ही साईडला आहे मी असं म्हणेन.
बरोबर.
म्हणजेच बिल्डरला पण सगळं चांगलं करायचं आहे तर समोरनं प्रतिसाद नाही, आणि इकडून करायचं आहे सभासदांना चांगलं हवं हवं आहे तर बिल्डरकडनं नाही. तर हे सगळं चांगल्या पद्धतीने जुळून येण्यासाठी एक योग्य समन्वयकाची गर गरज असते असं साधारण आम्हाला जाणवतं.
अगदीच. म्हणजे ही जी society हँडओव्हरची एकूणच सगळी प्रक्रिया आहे तर ही निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी मग इथे मला वाटतं society प्लसचा रोल हा खूप महत्त्वाचा ठरतो.
बरोबर. येस येस नक्की.
तर याच्याविषयी सांगाल आम्हाला की Society Plus नेमकं बिल्डर आणि सभासद यांच्यामधला दुवा कसं बनते?
येस. हां, म्हणजे आता society प्लससाठी खरं सांगायचं तर म्हणजे ज्यावेळी आम्ही ही सुरुवात केली, म्हणजे आम्ही society फॉर्मेशन आणि handover, society प्लसची सुरुवात तशी झाली एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदला, त्याला छत्तीस वर्ष पूर्ण झाली. पण society फॉर्मेशन आणि हँडओव्हरची सुरुवात आम्ही अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला केली. म्हणजे अराऊंड आत्ता जरी आपण बघितलं तरी सव्वीस वर्ष जवळपास या क्षेत्रात पण आम्ही सुरुवात केल्यानंतर हा प्रवास मोठा आहे. याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या गोष्टीमध्ये आम्ही सुरुवातीला फक्त सर्व्हिस प्रोव्हायडर होतो, नंतर आम्ही कन्सल्टंटच्या या भूमिकेतनं ह्या सगळ्या गोष्टीकडे बघायला लागलो आणि आज आता मात्र आम्ही आम्ही आता यामध्ये आम्ही सोल्युशन प्रोव्हायडर म्हणून करायला लागलो. हा प्रवास पण तसाच आहे की आम्ही सिंगल बिल्डिंगच्या society पण फॉर्म केल्या, त्यावेळी काही फार हे नव्हतं. नंतर नंतर आपण बघितलं पुण्याचं भौगोलिक बदलच पुण्यात होत गेले. पुण्यात सिंगल बिल्डिंगच्या ऐवजी क्लस्टर डेव्हलपमेंट सुरुवात झाली. क्लस्टर डेव्हलपमेंट नंतर आपण बघितलं तर टाउनशिप डेव्हलपमेंट सुरुवात झाली आणि आज आपण बघतोय की क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये एक पाच दहा एकरचे प्लॉट प्रोजेक्ट होते आणि नंतर टाउनशिप प्रोजेक्टमध्ये पन्नास एकरचा प्रोजेक्ट आहे, शंभर एकरचा प्रोजेक्ट आहे, दीडशे एकरचा प्रोजेक्ट आहे. अशा पद्धतीने पुण्याचं भौलो भौगोलिक हे बदल होत गेले आणि आम्ही मात्र याच्यामध्ये येणाऱ्या बरोबर प्रत्येक गोष्टीला सामोरं जाऊन त्याच्यामधला लागणाऱ्या सगळ्या कायदेशीर आणि प्रॅक्टिकल गोष्टींचा अभ्यास करून society प्लसनी हे सगळं प्रोसेसमध्ये आज असं केलं आहे की तुम्ही society फॉर्मेशन आणि हँडओव्हरमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर Society Plus त्याचं सोल्युशन प्रोव्हाइड करू शकतं. एवढ्या कॉन्फि आत्मविश्वासाने आम्ही आज काम करतोय. सांगायला आवडेल की आज सव्वीस वर्षामध्ये आत्तापर्यंत आम्ही सतराशे प्लस प्रोजेक्ट आम्ही रजिस्टर्ड करून handover केलेत, ज्याच्यामध्ये सिंगल बिल्डिंगपासून क्लस्टर डेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टनंतर आम्ही आज पुण्यामध्ये मेगापोलिससारखं दीडशे एकरचं प्रो टाउनशिप प्रोजेक्ट आहे, त्याचंही रजिस्ट्रेशन आज करून handover करतोय. प्राईड वर्ल्ड सिटीसारखं चारशे एकरचं प्रोजेक्ट आहे, वारीवानासारखं अडीचशे एकरचं प्रोजेक्ट आहे. सो या सगळ्या गोष्टीमध्ये हा सगळं हा प्रवास, याच्यामध्ये येणारे अनुभव आणि येणाऱ्या अडचणींवर कायदेशीररित्या सोल्युशन प्रोव्हाइड करून ते पूर्णत्वाला नेणं, याच्यामुळं आज आम्ही असं सांगू शकतो कॉन्फिडेंटली की कुठल्याही प्रकारचा society फॉर्मेशन आणि हँडओव्हरमधली अडचण आयदर सभासदांना आयदर बिल्डरला असेल तर Society Plus ही संपूर्ण जबाबदारी घेऊन तो प्रोजेक्ट अगदी दोघांच्या समाधानाने पूर्ण handover करू शकतो. एवढ्या प्रकारचं हे केलं. आणि मग society प्लसने केलं कसं, तर society प्लसनी याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला एक प्रोफेशनल काय म्हणतात ना सपोर्ट घेतला आहे. त्याला डिजिटल पण इक्विप्ड आम्ही झालोत, त्याला सॉफ्टवेअर बेसचा क्रिएट केलं आहे. आणि मग प्रश्न कसा येईल की छोटे नाही, मला प्रो टाउनशिप प्रोजेक्ट असेल तरी नंबर मोठा असेल तर मग ह्या सगळ्या गोष्टीला आज आपण म्हणतो ना की डिजिटली त्याचा आणि सॉफ्टवेअर बेसचा वापर करायला पाहिजे का, तर शासनाच्या सगळ्या तरतुदीला अनुसरून आम्ही त्या पद्धतीचे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट केले. आज आम्ही society त्यालाही एक सोल्युशन अशा पद्धतीने की ह्याला एक पूर्ण प्रोसेस डिझाईन केली की कुठल्या वेळी society फॉर्म व्हायला पाहिजे, नंतर त्याचे सिग्नेचर डॉक्युमेंट्स कधी घ्यायला पाहिजे, society कधी फॉर्म करायला पाहिजे, फॉर्म केल्यानंतर handover कधी करायला पाहिजे, handover करताना आम्ही त्याला बरंच हे चांगलं केलं, डिझाईन केलं की हँडओव्हरची एक प्रोसेस डिझाईन केली. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अभ्यास करताना जशी बिल्डरची एक जबाबदारी रिस्पॉन्सिबिलिटी लिगल आहे, तसंच मेंबरचं काय रिक्वायरमेंट आहे, व मेंबरला काय हवं आहे याचा अभ्यास पूर्ण केला गेला आहे. आणि मेंबरचा अभ्यास मग त्याच्यामध्ये मग आम्ही हा ही जी काय प्रोसेस आहे ती डिझाईन करताना तीन पार्टमध्ये डिवाईड केली आहे. आम्ही एक डॉक्युमेंट हा पार्ट त्याचा फोकस केला आहे, कुठल्या कुठल्या प्रकारची डॉक्युमेंट बिल्डरनं society ला द्यायला पाहिजे म्हणजे सभासदांचं समाधान होईल आणि त्यांना भविष्यात ती रिक्वायरमेंट आहे याचा अभ्यास करून डॉक्युमेंटचा पार्ट आम्ही पूर्ण फोकस्ड केला आहे. सेकंड पार्टमध्ये आम्ही केलं आहे की फायनान्शियल हा एक म्हणजे दोघांच्या ह्याच्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा आहे जिथं विश्वासाचं वातावरण निर्माण होण्यासाठी खूप मदत होते की सभासदांनी दिलेल्या पैशाचा योग्य हिशोब बिल्डरनी योग्य पद्धतीने परत तो society कडे ताब्यात द्यायचा आहे आणि याच्यासाठी काय हवं, काय करायला हवं, तर आम्ही त्यालाही एक प्रॉपर फायनान्शियल कशा पद्धतीने फायनान्शियल handover व्हायला पाहिजे हे मॉडेल डिझाईन केले. आणि तसं तिसरा पार्ट असतो की बिल्डरनी प्रोजेक्टसाठी दिलेल्या सगळ्या ज्या काही कमिटमेंट आहे प्रोजेक्टच्या कमिटमेंट त्या योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने पार पाडल्यात ना, आणि त्यांनी सगळं प्रोजेक्ट केलं आहे व्यवस्थित, आता handover करायचे तर त्याला टेक्निक टेक्निकल हँडओव्हरच्या पार्टमध्ये स्वरूपात त्यालाही आम्ही ते कशा पद्धतीने लोकांपर्यंत दिलं गेलं पाहिजे आणि त्याला समजून दिलं गेलं पाहिजे आणि handover झालं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही प्रॉपरली प्रोसेस डिझाईन केली आहे आणि एक युनिक आणि इनोव्हेटिव्ह प्रोसेस आम्ही असं म्हणू. आणि आज आमच्याकडं पूर्व नाहीत की आज तुम्हाला सांगितलेल्या मोठ्या टाउनशिप याच पद्धतीने याच पद्धत पूर्ण आम्ही handover पण केल्यात आणि सभासदांच्या समाधानाने पूर्ण handover झाल्यात आणि बिल्डरची एक रिस्पॉन्सिबिलिटी पण पूर्ण झाली. त्यामुळं Society Plus एवढं खात्रीने सांगू शकतं की याच्यामध्ये जी काय आम्ही प्रोसेस डिझाईन केली ती छान आहे, ती प्रूव्हन आहे आणि त्याला नंबरचा कुठलाही लिमिटेशन नाही आहे. आज तुम्ही म्हणजे पन्नास मेंबर घ्या, शंभर मेंबर घ्या, हजार घ्या, बाराशे पंधराशे घ्या, आमच्याकडं नंबर हा कुठलाही कन्सर्न हेच नाही आहे, त्याला लिमिटेशन नाही आहे. कितीही मोठा प्रोजेक्ट प्रोजेक्ट असू द्या, कितीही लक्झरियस प्रोजेक्ट असू द्या, त्याच्यामध्ये ॲम्युनिटीज कुठल्याही प्रकारच्या असू, म्हणजे कसल्याही प्रकार, so we are there to handle hundred percent confident to handle the things in a satisfactory way of both the parties. हा आमचा कॉन्फिडन्स आहे.
आणि एवढं एवढे वर्ष या इंडस्ट्रीशी कनेक्ट असल्यामुळं आज आम्ही बिल्डरची जबाबदारी आणि त्याचा अभ्यास पण केला आहे, स लोक स फ्लॅट ओनर किंवा सभासद यांचा पण अभ्यास केला आहे आणि ह्या दोघांमधलं दुवा म्हणून Society Plus आज काम करते, समन्वयक म्हणून काम करते. आणि त्याला आम्हाला सांगायचं तर दोन्हीकडनं त्याचा प्रतिसाद चांगला मिळाला आहे, चांगले दाखले मिळालेत. आणि अजून सांगायला पुढं आवडेल की society प्लसला लोकमत इंटरनॅशनल अवॉर्ड हे महाराष्ट्र आता नुसतं पुण्यापुरतं आम्ही राहिलो नाही, तर आज आम्ही बाहेर पण गेलो आहे, पण आम्ही या पद्धतीचं काम करणारं best cooperative consultant in Maharashtra म्हणून आम्हाला प्राईज पण लोकमत इंटरनॅशनल अवॉर्डकडनं मिळाल्यामुळं आम्ही केलेल्या कामाची पावती पण आम्हाला दिली गेली असं आम्ही आज आम्ही खात्रीशीर सांगतोय. तसंच आम्हाला टाइम्स ग्रुपकडनं पण याचं ट्रस्टेड रि रिडेव्हलपमेंट कन्सल्टंट किंवा कन्सल्टंट म्हणून अवॉर्ड मिळाले. म्हणजे जे काय आपण काम करतो त्याची पावती ही जशी कनेक्टेड बिल्डर आणि society कडनं मिळताना आज बाहेरनं पण आम्हाला म्हणजे संस्थांकडनं पण मिळाली. त्यामुळे Society Plus या सगळ्या प्रोसेसमध्ये या क्षेत्रासाठी एक अत्यंत एक चांगलं एक विश्वासू म्हणजे प्रोफेशनल कन्सल्टंट म्हणून आणि इक्विप्ड विथ ऑल, म्हणजे जे काय लागणारी आज क करंट रिक्वायरमेंट आहे, जसं तंत्रज्ञान अप आज अपग्रेड होत जात आहे, नंतर मग लोक अपग्रेड होत आहेत, त्याच पद्धतीने Society Plus पण त्याच लेवलवर आज आम्ही आम्ही सगळ्या माध्यमातून विचार करतोय. आम्ही ए आयच्या माध्यमातून पण आज विचार करतोय, आम्ही डिजिटल प्लॅटफॉर्म क्रिएट करून पण काम करतोय. म्हणजे आज आम्ही या ठिकाणी कुठल्याही गोष्टीला कमी न पडता ज्या पद्धतीची आजची गरज आहे त्या पद्धतीने Society Plus आज डेव डेव्हलप झाले आणि Society Plus आज कुठल्याही प्रकारच्या रि रि कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीच्या रिलेटेड, society रिलेटेड असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि अडचण असेल, प्रॉब्लेम असेल तर त्याचं सोल्युशन प्रोव्हाइड करणारी प्रोफेशनल कंपनी महाराष्ट्र लेवलची असं नावारूपाला आलेली आहे.
हा, तुम्ही म्हणलं तसं प्रत्येक प्रश्नाला हाऊसिंगच्या उत्तरे हे आज तुमच्याकडे आहे आणि ते स्मार्ट सोल्युशन आहे.
शंभर टक्के शंभर टक्के स्मार्ट आहे, ते लिगल बेस आहे, ते प्रॅक्टिकल आहे आणि ते टेक्नॉलॉजी बेस आहे. मी तुम्हाला सांगेन की सगळ्या गोष्टी एकत्र कॉम्बिनेशन करणारं अशा पद्धतीचं युनिक सोल्युशन देणारी कंपनी ही Society Plus आहे.
परफेक्ट. सर, छत्तीस वर्षांची लिगसी आहे तुमची आणि तुम्ही आकडेवारीही सांगितली, पंधराशे ते सतराशे प्रोजेक्ट्स आत्तापर्यंत तुम्ही पार पाडलेले आहे.
Yes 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 yes
तर एकूण किती डेव्हलपर्स सोबत आत्तापर्यंत काम करण्याचा योग आला असेल?
साधारण आत्ताचा जो आकडा आमचा आहे तो दोनशे पंचवीस प्लस डेव्हलपरबरोबर आम्ही काम करतोय आणि हे पुण्यापुरतं होतं, पण आता असं झालं आहे की मुंबईतले बिल्डर पुण्यात येऊन काम करतायत, तर त्या बिल्डरचं आम्ही पुण्यात काम करत असताना आता आम्हाला मागणी आहे की तुम्ही पुण्यापुरतं का थांबताय, तुम्ही हेच काम आम्हाला मुंबईसाठी पण करा. सो मुंबई तर आज आपण म्हणतो ना की या सगळ्या क्षेत्राची पंढरी आहे.
आणि आज आम्हाला त्या ठिकाणी एंटर करायला तिकडून मागणी येते आम्ही जाण्याच्या ऐवजी. हा एक society प्लसला मिळालेला काय म्हणतात ना, त्यांच्या याच्यामध्ये एक मानाचा तुरा आहे असं मी म्हणेन की मुंबईची लोकं आम्हाला बोलवत आहेत. त्यात मुंबई आहे, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, ह्या ठिकाणी पण आज आम्हाला बोलवलं जातं आहे की आम्हाला अशा पद्धतीच्या प्रोफेशनल कंपनीची सर्व्हिसेसची गरज आहे. कारण पुणे मुंबईमध्ये पण आज याच्या प्रमाणात केवढ्या तरी मोठ्या प्रमाणावर प्रोजेक्ट आहेत आणि लॉ तोच आहे. सो त्या ठिकाणी पण ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने जर करून त्यांना गरज आहे त्याप्रमाणे आम्हाला हे करता येईल. या दृष्टीने आता सांगायचं तर Society Plus हे महाराष्ट्रातल्या दहा सिटीजवर फोकस करून काम करते. त्याच्यामध्ये मी आत्ता सांगितल्याप्रमाणे मुंबई आहे, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, नाशिक आहे, नागपूर आहे. म्हणजे ह्या सगळ्या मोठ्या सिटीजबरोबर आम्ही छोट्या सिटीजला पण आम्ही सपोर्ट करतो, ज्याच्यामध्ये नांदेड आहे, ज्यामध्ये को सांगली कोल्हापूर पण आम्ही फो फोकस करतो आहे, त्याचबरोबर कराड सातारा आणि पुण्याच्या अराऊंड असणारे सगळे तालुके, म्हणजे पुण्याच्या जवळपासचे सगळे तालुके जिथं आज मोठ्या प्रमाणावर परत हाऊसिंग वाढायला सुरुवात झाली आहे. सो आम्ही त्या ठिकाणी पण म्हणजे बारामती असेल, तुम्ही शिरूर घ्या, इतर म्हणजे जर कनेक्टेड आज आपण तालुके बघितले तर सगळीकडे आहेत. आणि ह्या ठिकाणी तर आमचा रेग्युलर फोकस आहे पुन्हा पुणे सबब एरिया म्हणून, पण इतर शहरांवर पण आम्ही दहा शहरं तर मिनिमम फोकस करतो आहे. आणि याला चांगल्या पद्धतीचं एक काय म्हणतात ना की या क्षेत्राची जी गरज आहे, सो आम्ही एक कॉन्ट्रीब्युटर म्हणून आज आम्ही विचार करतो आहे की ह्या क्षेत्राला आपण काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आहे. आणि तेवढी आज आमच्याकडं त्या पद्धतीचं नॉलेज, त्या पद्धतीचा एक्सपिरियन्स, त्या पद्धतीचं सगळे प्रोफेशनल आज टीम आमच्याकडं आहे, इक्विप टीम आहे. त्याचबरोबर तशाच पद्धतीचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही पूर्ण डेव्हलप करतो आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आज अशा पद्धतीने या क्षेत्राकडं बघणारी एक, आणि इथं आम्ही फक्त हा इतर फक्त महाराष्ट्रापुरता विचार करत नाही सर, मी हेही सांगतो, व आम्ही पॅन इंडिया लेवलचा विचार करतो आहे. आम्ही त्या पद्धतीनेच ग्रो पण होतो आहे, त्या पद्धतीने नवीन सगळ्या गोष्टी शिकण्याचा पण प्रयत्न करतो आहे. नवीन तशाच पद्धतीचे नवीन कुठल्याही प्रकारची अडचण आली तर आम्ही असं म्हणतो की ते अडचण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यामध्ये तुम्हाला सोल्युशन काढून देऊ. बिल्डरनी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम सांगा, we are there to help you and we are ready to provide the solution for their problems. हे आमचं बेसिकली या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करतोय की आता आम्हाला फक्त महाराष्ट्रापुरतं थांबायचं नाही, सो पुढचं पण आम्ही त्या दृष्टीने पायाभरणी सुरुवात केलेली आहे. पण आधी महारा महाराष्ट्र पादाक्रांत करायचं आहे आणि त्याची सुरुवात पण झाली आणि मुंबईने आम्हाला बोलवलं, हे आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
खरोखर खूप महत्त्वाची गोष्ट आणि मला खात्री आहे, म्हणजे आपली मागच्या तीन साडेतीन दशकांची परंपरा बघितली तर तुम्ही पॅन इंडियाही लवकरच झाल्यात, मला तरी काही शंका वाटत नाही.
येस येस नक्की नक्की तो कॉन्फिडन्स आमच्याकडे आहे आणि आम्ही शंभर टक्के तसं करू.
म्हणजे त्याच्यात काही मनात शंका पण नाही आहे असं मला सांगायचं आहे.
अगदीच. एक सर, जाता जाता सगळ्या डेव्हलपर्सना तुम्ही Society Plus म्हणून काय सल्ला, ॲडवाईस द्याल? म्हणजे बिल्डर्सनी, डेव्हलपर्सनी डेव्हलपमेंटवर जर पूर्ण फोकस करायचं म्हटलं तर या society handover रजिस्ट्रेशन ही किती महत्त्वाची प्रक्रिया ती तुम्ही सांगितली, पण त्याच Society Plusची जर त्यांनी मदत घेतली तर नक्कीच ही सगळी प्रोसेसच स्मूथ होऊ शकेल.
बरोबर. मी बिल्डर्सला असं सांगू शकेन की आपण एकतर बिल्डर जी काय घेतो ती जबाबदारी खूप मोठी आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी इन्व्हॉल्ड आहेत. म्हणजे तसं एक फायनान्शियल पण आहे, टेक्निकल पण आहे आणि लिगल पण आहे. हा सगळा पार्ट येतो, लिगल पार्टचा येतो. Society Plus ती लिगल ओनरशिप घ्यायला तयार आहे. बघा, रिस्पॉन्सिबिलिटी घेणं हा एक भाग आहे. आधी एक फक्त काम करणं आहे, नंतर एक जबाबदारी घेणं आणि नंतर ओनरशिप घेणं आहे. तर मी असं सांगेन की आम्ही बिल्डरसाठी ती ओनरशिप घ्यायला तयार आहे की तुम्ही हा एरियाची संपूर्ण जबाबदारी आम्ही घेऊ, तो एरियामध्ये आम्ही तुमचे बेसिकली पार्टनर म्हणून आम्ही तुमच्याबरोबर असू. म्हणजे पार्टनर इन the sense की त्या गोष्टीकडे तुम्ही बघू नका, ती जबाबदारी आमची आहे. Society Plusकडे जबाबदारी आली तर Society Plus खात्रीशीररित्या त्या गोष्टीला पूर्णत्वाला नेण्याची पूर्ण खात्री आम्ही तुम्हाला देऊ, एवढं आम्ही तुम्हाला सांगू शकतो. जसं आज आम्ही करतोय बिल्डरबरोबर. आणि पण आज आम्ही आता त्या क्षेत्राबद्दलच बोलतोय, तर कुठल्याही पद्धतीने असेल तर we are ready to take the ownership of that legal responsibility of society registration handover असं आम्ही सांगू.
वा, तुम्ही सर ती ओनरशिप घेताय, Society Plus ती ओनरशिप घेताय, म्हणूनच आज सव्वा दोनशेपेक्षा जास्ती बिल्डर्स आपल्याशी जोडले गेलेले आहेत या सर्व्हिसेससाठी.
येस, आणि सांगायला पण आवडेल की ह्या बिल्डरचं जे काय आज नातं आहे आमचं, ज्याच्यामध्ये कुमार प्रॉपर्टीज, कुमार बिल्डर्स यांच्याबरोबर आज पंचवीस वर्षापेक्षा जास्त आम्ही आम्ही सिल्वर जुबिली क्रॉस केली आहे. आज गोयल गंगाबरोबर मी वीस वर्ष गोयल गंगा डेव्हलपमेंट्सबरोबर काम करतो आहे. प्राईड पर्पल ग्रुपबरोबर वीस वर्षापेक्षा जास्त मोठी हे आहे. असं तुम्ही बिल्डरची नावं घ्या पुण्यातली, ह्यांच्याबरोबर आज ही रिलेशनशिप आहे आणि ही रिलेशनशिप ही प्रोफेशनल रिलेशनशिप आज आम्ही ग्रो केली आहे एकत्र राहून, बरोबर त्यांच्याबरोबर जोडले जाऊन. आणि एक आज त्यांच्यासाठी सुद्धा एक काय म्हणतात ना, प्राऊड मोमेंट आहे आणि आमच्यासाठी पण की या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीची सर्व्हिस असते का याच्यावर साशंकता होती. तिथपासून आज आम्ही त्या गोष्टीला एक चांगलं स्वरूप दिलं आहे आणि ते स्वरूप देऊन आज त्यांनाही ह्या गोष्टीकडे बघावंच लागत नाही की society हा विषय ना Society Plus आहे, आम्हाला बघायची गरज नाही, एवढं ते ते निश्चिंत आहेत अशी ही बिल्डर. सो हीच आमच्या दृष्टीसुद्धा एक काय म्हणतात ना, अभिमानाची गोष्ट आहे असं मी सांगेन.
निश्चितच मला सगळ्या प्रेक्षकांनाही अपील करायचं आहे की तुम्ही स्वतःही जर डेव्हलपर असाल, बिल्डर कम्युनिटीमध्ये असाल किंवा रेसिडेंट्सही असाल आणि जर तुम्हाला society handover किंवा रजिस्ट्रेशन या संदर्भात कुठलीही शंका असेल तर तुम्ही Society Plusला नक्की संपर्क साधू शकता. त्यांचे डिटेल्स आम्ही आत्ता स्क्रीनवरही दाखवतोय आणि या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. सो त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमची समस्या लवकरात लवकर सॉल्व्ह करा.
भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या आणि हाऊसिंग रिलेटेड महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी. बघत राहा आणि ऐकतही राहा A to Z Housing Solutions हा पॉडकास्ट.